मंडळी, यंदाची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर अनेक प्रकारची आकडेवारी समोर येते आहे. कुणी सर्वाधिक मतदान घेतलं आहे, कोण सर्वाधिक मतांनी निवडून आला आहे, तर कोण अतिशय कमी मतांवर निवडून आला आहे, अशी बरीचशी आकडेवारी आणि संख्या आता समोर येते आहे. त्या माध्यमातून यंदाच्या निवडणुकीमध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण घटना घडल्या आहेत हे देखील सर्वसामान्यांना पाहायला, ऐकायला आणि वाचायला देखील मिळतंय. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जसं वंजारी समाजाचे सात आमदार यंदाच्या विधानसभेला निवडून आले याबद्दल जाणून घेतलं होतं. आज आपण या व्हिडिओमध्ये बौद्ध समाजातून आलेले आमदार कोण आहेत याचा आढावा घेणार आहोत. अर्थातच निवडून आलेले आमदार कोण आहेत याचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकोणतीस जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या एकोणतीस राखीव जागांपैकी बौद्ध समाजाचे किती आमदार निवडून आले आहेत आणि ते कोण आहेत तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाचे एकूण अकरा उमेदवार निवडून आले आहेत. त्यातलं पहिलं नाव येतं ते नागपूर उत्तर या विधानसभा मतदारसंघाचे असणारे आमदार आणि माजी मंत्री nitin raut यांचं. मंडळी, राऊत हे चौथ्यांदा आणि काँग्रेस पक्षाकडून या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. राहुल गांधी यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध तसंच काँग्रेस पक्षामध्ये राऊत यांच्याकडे एक निष्ठावान अभ्यासू नेता म्हणून पाहिलं जातं. यानंतरचा मतदारसंघ मंडळी जो आहे तो आहे मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगर शहरातला aurangabad pachim vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणारे Sanjay sirsath हे चौथ्यांदा निवडून आलेत. यंदाच्या निवडणुकीत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार राजू शिंदे यांचा पराभव केला. शिंदे गटाचे प्रवक्ते आणि एकनाथ शिंदे यांच्या जवळचे नेते म्हणून Sanjay sirsath यांची ओळख आहे. यंदा त्यांची मंत्रिपदावर वर्णी लागू शकते असं देखील आता बोललं जात आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातला मेहकर या विधानसभा मतदारसंघ. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार sidharth kharat हे यंदा इथून विजयी झाले. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय रामुलकर यांचा पराभव केला. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ. यंदाच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून balaji kinikar हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेत. किनीकर हे चौथ्यांदा विधानसभेवर निवडून गेलेत. यानंतरचा मतदारसंघ जो येतो तो मंडळी आहे मुंबईजवळचा, अर्थात मुंबईतला dharavi vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये बहुसंख्य बौद्ध समाजाची मते असल्यामुळे इथून बौद्ध समाजाचा उमेदवार विजय होत आला आहे. अर्थात गायकवाड परिवाराने या मतदारसंघावर कायम वर्चस्व राखलं आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खासदार वर्षा गायकवाड यांच्या भगिनी डॉक्टर jyoti gaikwad या विजयी झाल्या आहेत. यापूर्वी दोन हजार एकोणीस साली वर्षा गायकवाड या मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. अर्थात एकनाथराव गायकवाड, वर्षा गायकवाड आणि आता डॉक्टर jyoti gaikwad या मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ जिथून बौद्ध समाजाचा उमेदवार जिंकला आहे मंडळी तो म्हणजे नागपूर जिल्ह्यातला उमरेड विधानसभा मतदारसंघ. अर्थात या मतदारसंघातून विजयी झाले आहेत ते sanjay meshram हे काँग्रेसचे उमेदवार. सुशिक्षित उमेदवार म्हणून मेश्राम यांची ओळख आहे. पहिल्यांदाच ते या निवडणुकीच्या रिंगणात होते आणि विजयी देखील झालेले आहेत.
मंडळी, यानंतरचा मतदारसंघ जो आहे तो आहे गोंदिया जिल्ह्यातला अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार rajkumar badole हे विजयी झालेत. बडोले हे हे यापूर्वी दोन वेळा भारतीय जनता पक्षाकडून आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. ते फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री म्हणून देखील कार्यरत होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बडोले हे पराभूत झाले होते. यंदाच्या विधानसभाच्या तोंडावर त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि विजयी देखील झालेले आहेत. म्हणजे यानंतरचा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातला उमरखेड हा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत विजयी झाले आहेत बौद्ध समाजाचे kishan wankhede. भारतीय जनता पक्षाचे असणारे kishan wankhede यांनी काँग्रेसच्या साहेबराव कांबळे यांचा पराभव केला. वानखेडे पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढवले आणि ते जिंकले देखील आहेत. मंडळी, यानंतरचा विधानसभा मतदारसंघ जिथून बौद्ध समाजाचा उमेदवार विजयी झाला आहे तो म्हणजे pimpri vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार anna bansode हे तिसऱ्यांदा विजयी झालेत. बनसोडे हे अजित पवारांशी मैत्रीपूर्ण संबंध असणारे नेते म्हणून ओळखले जातात. महानगरपालिका असणाऱ्या या क्षेत्रात देखील बनसोडे यांचा चांगला प्रभाव आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे लातूर जिल्ह्यातला उदगीर हा मतदारसंघ. या मतदारसंघातून देखील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार sanjay bansode हे पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. बनसोडे यापूर्वी देखील एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून कार्यरत होते. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ म्हणजे मोहोळ विधानसभा मतदारसंघ. यंदाच्या विधानसभेला या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार raju khare हे विजयी झाले आहेत. मोहोळ या मतदारसंघामध्ये शरद पवार अर्थात राष्ट्रवादीचं चांगलं वर्चस्व आहे. सुरुवातीला या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून रमेश कदम यांची मुलगी सिद्धी कदम यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र नंतर पुन्हा त्यांची उमेदवारी मागे घेण्यात आली आणि raju khare यांना उमेदवार करण्यात आलं. खरे यांनी यंदाच्या निवडणुकीमध्ये यशवंत माने यांचा पराभव केला. तर मंडळी, एकूण अकरा हे बौद्ध समाजातून येणारे उमेदवार यंदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले आहेत आणि आमदार झालेले आहेत. अर्थात यातले काही जे उमेदवार होते ते यापूर्वी देखील निवडून आलेले आहेत आणि नव्यानं निवडून आलेल्यांची संख्या अगदी बोटावर मोजण्याइतकी आहे. त्यामुळे एकूणच या एकोणतीस राखीव असणाऱ्या जागांपैकी अकरा उमेदवार हे बौद्ध समाजातून निवडून आले आहेत अशी आकडेवारी आपल्याला आता सांगते आहे. तुर्तास व्हिडिओमध्ये वेळ झाली इथे थांबण्याशी. पाहत रहा news tapu.